सुक्या बोंबलाची मसालेदार, तर्रीदार, झणझणीत अशी रस्सा भाजी आज आपण बघणार आहोत. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा इंद्रायणी तांदळीचा भात बनवून तुम्ही त्यासोबतही खाऊ शकता. अतिशय अप्रतिम अशी चव लागते. भाकरी लावून खा किंवा भाकरी चुरून खा, कशीही खाल्ली तरीही चव हिची अप्रतिमच लागते. चला सुरुवात करूया. इथे बोंबलाचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. या साईजचे मी असे चार बोंबील घेतलेले आहेत. बोंबील मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे इतक्या इंचाचे मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. शक्यतो हे बोंबील लोखंडी तवा किंवा कढईमध्येच भाजून घ्यायचे. आता हे बोंबील आपले भाजून झालेले आहेत, याला आपण काढून घेऊ. बोंबील हे उन्हामध्ये सुकवले जातात, त्यामुळे त्याच्यावर बऱ्याच प्रमाणात माती, धूळ बसलेली असते. आता याला आपण ती माती धूळ काढून टाकण्यासाठी गरम पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता त्याच लोखंडी तव्यामध्ये आपण एक चमचा तेल घेतलेला आहे. इथे दोन मीडियम साईजचे उभे पातळ चिरलेले कांदे मी घेतलेले आहेत. कांदा आता हा आपण खमंग असा भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला भाजून झालेला आहे, तो जरा बाजूला करून त्याच तव्यामध्ये आता आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यावरती थोडंसं तेल घालू आणि याला पण आपण खमंग असं परतून घेऊ. हे परतून झालेलं आहे. आता यामध्येच आपण अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं देखील आपण खमंग असं भाजून घेणार आहोत. आता पुन्हा हे सर्व एकत्र करून दोन तीन सेकंदासाठी आपण पुन्हा सर्व एकत्र भाजून घेणार आहोत. मसाला आता आपला खरपूस असा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करू व याला एका बाउलमध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. थोडीशी मुठभर कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि थोडंसं पाणी यामध्ये घालून याची पेस्ट बनवून घ्यायची. याची बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. चार पाच चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. पाच सहा कढीपत्त्याची पाने यामध्ये घातलेली आहेत. आता कांदा खरपूस असा परतून झालेला आहे आपला. यावरती आता आपण करून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेणार आहोत. आता मसाला आपला परतून झालेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे.
टोमॅटो मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून झालेलं आहे. यावरती मसाले घालून घ्यायचे. पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. एक चमचा घरगुती मसाला घालायचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता हे मसाले सर्व तेलामध्ये खमंग असे परतून घ्यायचेत. तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे मसाला चांगला परतून झालेला आहे. यावरती आता आपण धुवून स्वच्छ केलेले बोंबील यावरती घालून घेणार आहोत. आता बोंबील चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचेत. आता एक दहा ते पंधरा सेकंदासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा सेकंद इथे झालेले आहेत. बोंबील आपले मसाल्यामध्ये खमंग असे परतले गेलेले आहेत. आता हे थोडंसं आपण हलवून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला ते पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता यावरती आपण गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. जेवढा रस्सा पातळ किंवा दाट हवा त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. उकळी येण्यासाठी आता गॅस मोठा करायचा आहे. जितका रस्सा तुम्हाला पातळ दाट हवा त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. मी अजून थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. मला ही भाजी पातळच बनवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडंसं हे आता ढवळून घ्यायचं आहे. आता याला एक खळखळून उकळी आणायची. उकळी आली की गॅस कमी करून यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत सात आठ मिनिटांसाठी किंवा बोंबील शिजेपर्यंत. इथे सात आठ मिनिटे आपली झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता भाजीवरती तर्री किती छान आलेली आहे. बोंबील आपले शिजलेले आहेत. झणझणीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करायचा व आता आपण भाजी सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खा, ज्वारीच्या भाकरीसोबत खा किंवा भातासोबत खा, हिची चव अप्रतिमच लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.